नांदेडच्या किनवटमधून शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलाय. माजी सभापती दिनकर दहिफळे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केलाय. भाजपाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या उपस्थितीत प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते हा प्रवेश झाला. याचा फायदा होणाऱ्या जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुकीत भाजपाला नक्कीच होणार. स्वर्गवासी माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या निधनानंतर अनेक कार्यकर्ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सोडत भाजपात प्रवेश करतायत. स्वर्गवासी माजी आमदार प्रदीप नाईक यांचे चिरंजीव कपिल नाईक यांना होणाऱ्या निवडणुका फार अवघड जाणार आहेत, यात मात्र शंका नाही.
अच्छा, दिनकरजी दिनकरजींना विनंती करतो की त्यांनी एक दोन मिनिटं फक्त.
आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी भाऊ फडणवीस तसेच राज्याचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब तसेच आमच्या जिल्ह्याचे आमचे नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, मुखेड विधानसभा मतदारसंघाचे आमचे ज्येष्ठ बंधू आमदार तुषारजी भाऊ राठोड, महानगराध्यक्ष आदरणीय अमरभाऊ, आदरणीय संतुकरावजी हंबर्डी दादा यांच्या आमच्या किनवट विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय भीमरावजी केराम साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज आमचे पूर्ण शिष्टमंडळ साहेब, किनवट मार्केट कमिटीचे सभापती, आठ संचालक, मी स्वतः आज भारतीय जनता पक्षामध्ये सर्व नेते मंडळीच्या उपस्थितीत सगळ्यांच्या आशीर्वादाने आज मी इथं प्रवेश करत आहे. आणि जी आदरणीय अध्यक्ष साहेबांना सांगतो की कोणचीही आट न करता आपल्यावर विश्वास ठेवून, आदरणीय देवेंद्र भाऊवर विश्वास ठेवून, सर्व नेते मंडळीवर विश्वास ठेवून मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे. त्याच्याबद्दल मी इथंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर महाराष्ट्राचे माजी.